नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताची काही महत्त्वाचे नियम सांगणार आहे, जेणेकरून व्रत करताना तुमच्याकडून कोणतीही चूक होणार नाही, तुम्हाला व्रताचं पूर्ण फळ मिळेल आणि तुम्ही केलेल्या व्रताचा काही का होईना उपयोग नक्की होईल. तुमच्यापैकी बरेच जण हे व्रत करत असतील, काहींचं हे पहिलं वर्ष असेल, तर अशा सर्वांना हा व्हिडिओ अतिशय उपयोगाचा ठरेल. व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करते. प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिना सुरू झाला की गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मीचं व्रत करण्याची पद्धत आहे. यावर्षी मार्गशीर्ष गुरुवारमध्ये चार गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार हा पाच तारखेला आहे, दुसरा गुरुवार हा बारा तारखेला आहे, तिसरा गुरुवार हा एकोणीस तारखेला आहे आणि चौथा गुरुवार हा सव्वीस तारखेला आलेला आहे. सव्वीस तारखेला एकादशी सुद्धा आलेली आहे. तर असे एकूण चार गुरुवार आपल्याला करायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला मासिक धर्म किंवा सुतक किंवा इतर काही कारणांनी काही गुरुवार जर सुटून गेले असतील किंवा त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास केलेला असेल, पूजा मांडणी केलेली नसेल, तर मात्र तुम्ही मार्गशीर्ष महिना संपला तरी पण जितके गुरुवार तुमचे असे गेलेले आहेत तितके गुरुवार जास्त तुम्ही धरू शकता. तर चला एक एक करून मी तुम्हाला सर्व नियम अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगते. यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी केल्या जाणाऱ्या या महालक्ष्मी व्रताचा उद्देश असा आहे की हे व्रत आपण आपल्याला सुख, शांती, समाधान आणि धन संपत्ती मिळावी, त्याचबरोबर श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून करायचं असतं. हे व्रत जे कोणी करत असतं तर त्याचं शरीर आणि मन स्वच्छ असावं. तर बघा, बऱ्याच वेळा आपण कोणतंही व्रत करताना किंवा सणवार साजरे करताना काही शंका कुशंका किंवा अडी जर मनामध्ये ठेवली तर तो सण साजरा करण्याचा किंवा ते व्रत करण्याचा कोणताही फायदा आपल्याला होत नाही. व्रताचं किंवा सणाचं जे काही पुण्यफळ आपण म्हणतो तर ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे अगदी स्वच्छ मनाने, पवित्र मनाने आपल्याला हे व्रत करायचं आहे. हे व्रत कोणी क हे व्रत चला तर कोणी करावं आणि विधवा महिलांनी हे व्रत करू शकतात का, हा बरेच जणांना एक प्रश्न पडतो. तर या दोन्ही प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देते. आता महालक्ष्मीचं जे व्रत आहे ते आपल्याला चार ते पाच गुरुवार करायचं असतं. म्हणजे आता दरवर्षी बघायला गेलं तर कधी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार येतात किंवा कधी कधी एखादा जास्त म्हणजे जास्तीत जास्त पाच सुद्धा गुरुवार येतात. तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो. मग आपल्याला तो उपवास निघेल का? आपण सर्व जे काही पूजेचे नियम आहे ते अगदी व्यवस्थितपणे पाळू शकतो का?
हे जर आपल्याला समजत असेल तरच आपण हे व्रत करायचं आहे. आपल्याला उपवास तर निघणार नसेल, एखादा गुरुवार केला, दुसरा गुरुवार आपल्याला अडी अडचणीचा गेला, म्हणजेच काय आपल्याला उपवास निघाला नाही किंवा मग पोथी वाचायला जमलं नाही, पूजा मांडायला जमलं नाही, जर मासिक पाळी व्यतिरिक्त आपण म्हणजे कंटाळा केला तर मग तुमचा व्रत केल्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून म्हटलं सर्व नियम जर आपल्याला पाळायला जमणार असेल तर नक्की प्रत्येक जण हे व्रत करू शकतो. मग त्यामध्ये स्त्री, पुरुष, कुमारिका, मुली, मुलं असा कोणताही भेद नाही. आणि विधवा महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांनाही कुठलाही व्रत वैकल्य करण्याला अजिबात बंदी नाही आहे. फक्त वर्षभरामध्ये जी काही व्रत वैकल्य पतीच्या नावाने प्रत्येक सुवासनी महिला करत असते, आता विधवा महिला जर त्यांच्या पतीच हयात नाही आहे तर त्या ते व्रत कसं करू शकतील, नाही का? तर फक्त तीच व्रत करणं त्यांना त्यांनी टाळायचं आहे. बाकी आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी, आपल्या मुलाबाळांच्या सुखासाठी विधवा महिलांनी सणवार साजरे करायला आणि व्रत वैकल्य करायला कोणतीही अडचण नाही आहे. तुम्ही जर हे व्रत करण्याच्या अगोदर फळाची अपेक्षा ठेवत असाल, म्हणजे कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमच्या मनामध्ये या व्रताबद्दल एक प्रकारे शंका तयार होत असेल, तर मग तुम्ही हे व्रत अजिबात करू नका. खरोखर मनोभावे जर तुम्हाला माता लक्ष्मीची सेवा करण्याची इच्छा असेल तरच तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. यामध्ये तुम्हाला वयाची कोणतीही अट नाही आहे. ज्याला उपवास व्यवस्थित निघेल आणि जो महालक्ष्मीची पोथी व्यवस्थित वाचू शकेल किंवा पूजा मांडणी साधी सोपी का होईना करू शकेल, असा प्रत्येक जण हे व्रत करू शकतो. समजा तुम्ही काही वर्ष हे व्रत अगोदर केलेलं आहे, मध्ये आता काही दिवस सोडून दिलं होतं, म्हणजे पहिली काही वर्ष तुम्ही केली व्यवस्थितपणे, उद्यापन वगैरे सुद्धा केलं आणि आता तुमची परत इच्छा झाली असेल की मला महालक्ष्मीचं व्रत पुन्हा करायचं आहे तर मी करू का? नक्की तुम्ही ते करू शकता, काहीच हरकत नाही आहे. ज्यांना मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे व्रत करायला जमलं नाही तर त्यांनी कधी हे व्रत करावं? तर या व्रताला तुम्ही कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करू शकता. तर जुन्या पुस्तकामध्ये असं दिलेलं आहे, मार्गशीर्ष महिन्याव्यतिरिक्त तुम्हाला जर इतर कोणत्याही महिन्यामध्ये या व्रताची सुरुवात करायची असेल तर तुम्ही आठ गुरुवार हे व्रत करू शकतात आणि मग शेवटचा गुरुवारी त्याचा म्हणजे आठव्या गुरुवारी त्याचं उद्यापन करू शकता. पण तुम्हाला जर आठ गुरुवार करणं शक्य नसेल तर नवीन जी पुस्तकं आहे आत्ताची, तर त्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये जर गुरुवारी आपण या व्रताला सुरुवात केली तर मग नेहमीप्रमाणे चार गुरुवार करायचे आणि समजा त्या महिन्यामध्ये चार गुरुवार असतील तर आणि पाच असतील तर पाच आणि शेवटचा म्हणजे चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी आपल्याला त्याचं उद्यापन करायचं असतं. तर बघा तुमच्या इच्छेवर आहे, तुम्हाला चार गुरुवार करायचे आहे की आठ गुरुवार, पण जितके तुम्ही गुरुवार केले तुमच्या इच्छेनुसार, तर मग शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायला विसरू नका. पूजाविधी सह दर गुरुवारी तुम्हाला महालक्ष्मीचं व्रत करायचं आहे. आणि तुमच्यापैकी काही जण असे सुद्धा असतील की ते फक्त मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार करत नाही किंवा ठराविक पण एखाद्या शुक्ल पक्षाच्या गुरुवारपासून सुरुवात करून चार, पाच किंवा मग आठ गुरुवार करत नाही, तर पूर्ण वर्षभरामध्ये दर गुरुवारी ते महालक्ष्मीचं व्रत करतात, उपास करतात. तर यापैकी तुम्ही कोणीही असो, जे हे महालक्ष्मीचं व्रत करतं तर त्याने प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रताची जी काही कथा आहे ती आपल्या घरी नक्की वाचावी. त्यासाठी मग तुम्ही सेपरेट पूजा मांडणी केलीच पाहिजे असं काही नाही. आपल्या देवघरामध्ये नक्की आपण माता लक्ष्मीची स्थापना केलेली असेल तर तुम्ही देवाऱ्यासमोर बसला किंवा एक देवी लक्ष्मीचा फोटो वगैरे तुमच्या समोर घेऊन बसला आणि तिथे तुम्ही ही कथा वाचली तरी सुद्धा चालणार आहे. यानंतरचा या व्रताचा सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे कोणतेही व्रत आपण जेव्हा करतो तर त्या व्रताची कधी का होईना सांगता करण्याची वेळ येते आणि त्या दिवसाला आपण उद्यापनाचा दिवस म्हणतो. तर जेव्हा तुमचा महालक्ष्मी व्रताचा शेवटचा गुरुवार असेल तर त्या दिवशी तुम्हाला व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्या दिवशी तुम्ही आठ सुवासनी किंवा अष्टकुपा कुमारी कन्या तुमच्या घरी माता लक्ष्मीच्या स्वरूपात बोलावू शकता आणि पाटावर बसून किंवा एखादा आसन घेऊन त्याच्यावर बसून ती व्यक्ती महालक्ष्मीचं स्वरूप आहे असं समजून त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावू शकता. आता यामध्ये आठच संख्या मध्ये तुम्हाला मुली किंवा सुवासनी स्त्रिया बोलवायच्या आहे असं काही नाही. तुम्ही विषम संख्येमध्ये पाच, सात या संख्येमध्ये सुद्धा महिला किंवा कुमारिका बोलवू शकता. आणि विशेष म्हणजे तुम्हाला यामध्ये म्हणजे जरी पुस्तकामध्ये दिलेलं आहे की सुवासनी स्त्रिया पाहिजे, तर मी तुम्हाला हे सांगेल की प्रत्येक महिलेचा आपण आदर केला पाहिजे आणि त्यामध्ये विधवा महिला काही वेगळी नाही. तर तुम्ही महालक्ष्मीचं स्वरूप म्हणून एखादी विधवा महिला त्यामध्ये असेल तिला बोलावलं तरीसुद्धा काही वावगं ठरणार नाही. प्रत्येक स्त्रीमध्ये आपण माता लक्ष्मीचे स्वरूप बघतो. तर तुम्ही विधवा महिलांना बोलावलं, वृद्ध महिलेला बोलावलं किंवा ज्या महिलांना खरंच आपण मान सन्मान दिला पाहिजे अशा महिलांना जरी तुम्ही तुमच्या घरी बोलावलं किंवा मुलींना जरी तुमच्या घरी बोलावलं तरी सुद्धा काही हरकत नाही. पूजा आणि आरती संपल्यावर प्रसाद म्हणून तुम्ही त्या कुमारिकांना किंवा महिलांना एखादं फळ आणि पोथीची एक एक प्र प्रत प्रत्येकाला देऊ शकता आणि त्यांचा नमस्कार करू शकता. हेच या व्रताचं उद्यापन असतं. पुरुषांनी जरी हे व्रत केलं तरी पण त्यांना उद्यापनासाठी स्त्रिया किंवा मुलीच बोलवाव्या लागतील, कारण माता लक्ष्मीच्या नावाने जर हे व्रत आहे तर पुरुषांना बोलावून चालणार नाही. त्या ठिकाणी तुम्हाला महिला किंवा मुलीच बोलवाव्या लागतील. तर पुरुषांनी एखादी स्त्री किंवा आपल्या घरात स्त्री माता लक्ष्मीच्या स्वरूपात मानून तिला जर उद्यापनाच्या दिवशी हळदी कुंकू लावलं, पोथीची एक प्रत दिली आणि तिचा नमस्कार केला तरी सुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर ज्या मुली आहे किंवा ज्या महिला तुम्ही तुमच्या घरी बोलावता तर त्यांना माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून तुम्हाला त्यांचा नमस्कार करायला अजिबात विसरायचा नाही आहे. महालक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून पुरुषांनी सुद्धा या पोथीमध्ये जे काही महालक्ष्मीचं महात्म्य दिलं आहे ते वाचायचं आहे. महात्म्य वाचायला जमलं नाही तर तुम्ही कथा वाचली तरी सुद्धा चालणार आहे. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा नियम की उपवास कसा करावा आणि उपवासामध्ये काय खावं. तुम्ही मार्गशीर्ष महिना आणि त्यानंतरचे काही तुमचे एक दोन गुरुवार जास्त होतील तर जितके गुरुवार तुम्ही करणार आहात तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला दिवसभर उपवास करून संध्याकाळी पूजा करून नंतर लगेच उपवास सोडायचे आहे. तर दिवसभर उपवास करताना तुम्हाला दूध किंवा फळ हा आहार घेता येईल. उपाशी राहायचं नाही आहे किंवा निर्जलीसुद्धा हे व्रत करण्याची काही गरज नाही आहे. आपल्या तब्येतीची व्यवस्थित काळजी घेऊन आणि पोटभर फळ खाऊन आणि दूध पिऊन तुम्ही हा उपवास करू शकता. तुम्ही हवं तर केळी आणि दूध एकत्र करून आपण जे काही मिल्कशेक बनवतो तर असं ज्या बाबतीत चालतं ही फळं आणि दूध आपण एकत्रित करून मिल्कशेक करू शकतो तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. उपाशी राहण्याची चूक अजिबात करू नका. त्याबरोबर या उपवासामध्ये तुम्हाला साबुदाण्याची खिचडी, भगर हे पदार्थ खाता येणार नाही आणि मिठाचा वापरसुद्धा तुम्हाला या व्रतामध्ये करायचा नाही आहे. त्याचबरोबर खूप जणींचा असा प्रश्न येतो की दर गुरुवारी आम्ही पूजा केली तर चालेल का, उपवास आम्हाला निघत नाही. तर तुम्ही एक महालक्ष्मीची सेवा म्हणून या गोष्टी करू शकता. मात्र मग तुमचा उपवास नाही हे तर ते व्रत ग्राह्य धरला जाणार नाही आहे. कारण आपण व्रत करतो म्हणजे त्या दिवशी आपण काहीतरी गोष्टी त्याग केल्या असतात, तर त्या दिवशी आपण अन्नाचा त्याग करतो आणि फळांवर तो संपूर्ण दिवस काढतो. म्हणजे जसे व्रताचे नियम असतात, काही काही व्रत संपूर्ण दिवस आणि रात्रभर सुद्धा करतात आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा सोडण्याची पद्धत असते. तसं महालक्ष्मीचं व्रत आपण दिवसभर करतो आणि रात्री उपवास सोडतो. तर दिवसभर आपण अन्न त्याग केला असतो तर तुमच्या त्या व्रताचा काही उपयोग होणार नाही. म्हणजे थोडक्यात मला हे सांगायचं आहे की महालक्ष्मीची सेवा म्हणून तुम्ही या गोष्टी करू शकता. मात्र तुम्ही व्रत म्हणून हे विचारत असाल की आम्ही फक्त पूजा केली तर चालेल का, उपवास नाही केला तर चालेल का, तर मग मात्र तुमचं हे व्रत आहे म्हणून ग्राह्य धरल्या जाणार नाही. फक्त सेवा झाली हे मात्र ग्राह्य धरल्या जाईल. मार्गशीर्षातल्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करताना तुमच्या घरात वातावरण हसतं खेळतं म्हणजे आनंदी उत्साही कसं राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जर काही कारणांमुळे तुमच्या घरातलं वातावरण बिघडलेलं असेल तर तेवढं काळ टाळून त्याच्यानंतर तुम्ही पूजा अर्चा करायला सुरुवात करावी. शक्यतो या गोष्टी टळतील कशा याची काळजी तुम्ही घेतली तर उत्तम राहील. त्याचबरोबर पूजा झाल्यानंतर तुम्ही आवर्जून माता लक्ष्मीचे महात्म्य जे पोथीमध्ये दिलेले आहे ते किंवा माता लक्ष्मीची जी कथा दिलेली आहे शांबाला आणि तिच्या आईची, तर ती वाचायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर कथासुद्धा ऐकायची असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, मी तुम्हाला कथेचा एक सेपरेट व्हिडिओ देईल. ज्यां ज्यांना कथा आणि महात्म्य दोन्ही वाचायला जमणार नाही त्यांनी दोन्हीपैकी एक नक्की वाचावं आणि हे वाचण्याची वेळ तुम्ही तुमच्या सोयीनुसार ठरवू शकता. सकाळी पूजा केल्यानंतर तेव्हा वाचाल तरीसुद्धा चालेल किंवा तुम्हाला संध्याकाळी सोयीस्कर पडत असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही वाचू शकता. पद्मपुराणामध्ये असे सांगितले आहे की महालक्ष्मीचे जे व्रत आहे ते संसारी माणसाने करावी. तर पुस्तकामध्ये असे दिलेलं आहे, तरी पण आजकालच्या ज्या जाणत्या मुली आहेत, ज्या कुमारिका आहेत, त्यांना सुद्धा बऱ्याच वेळा वाटतं की माता लक्ष्मीचा आशीर्वाद मला मिळावा, त्यासाठी मी हे व्रत करू शकते का, किंवा मुलांना सुद्धा वाटतं. तर अशा प्रत्येकाने हे व्रत केलं तरी सुद्धा चालतं, काहीच हरकत नाही. देव काय असं सांगत नाही. पुराणामध्ये जरी लिहिलेलं आहे तरी पण देवीची सेवा, देवाची सेवा लहान मुलं, मोठी माणसं, वृद्ध माणसं सगळेच जण करतात. तर प्रत्येकाने हे व्रत करायला काहीच अडचण नाही. व्रताच्या दिवशी घरातील माणसाने, विशेषतः व्रत करणारा व्यक्ती आनंदी राहावा आणि जोडप्याने सुद्धा हे व्रत करता येतं. म्हणजे ज्या पती पत्नीची अशी इच्छा आहे की आपण दोघांनी मिळून हे व्रत करावं, अगदी त्यांनी सुद्धा हे व्रत करू शकतात. उद्यापन करताना त्यांनी मात्र वेगवेगळ्या म्हणजे त्या पत्नीने महिला किंवा मुली बोलावल्या, पुरुषांनी वेगळ्या बोलावल्या, तर असं करण्याची अजिबात गरज नाही. दोघांनी मिळून सात, पाच किंवा आठ कुमारिका किंवा महिला मुली बोलावल्या तरी सुद्धा चालणार आहे. तर दोघां मिळून त्याच सुवासनी स्त्रियांची पूजा करायची आहे किंवा त्याच मुलींची देवी लक्ष्मीचे स्वरूप मध्ये पूजा करायची आहे. निरनिराळ्या कारणाने स्त्री किंवा पुरुषांचे हे व्रत करताना काही अडचण आली, जसं की महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मासिक पाळी असू शकते आणि कुठे गावाला वगैरे गेल्या तर तुम्ही तो गुरुवार करू शकणार नाही, मात्र पूजा मांडणी तुमच्याकडून होणार नाही, तर तो गुरुवार तुम्हाला सोडून द्यायचा आहे. आणि जितके गुरुवार तुमचे अशा काही कारणांमुळे सुटतील ते गुरुवार सोडून द्यायचे आहे, तेवढे जास्त तुम्हाला करावे लागतील. आणि पुरुषांच्या बाबतीत सुद्धा काय होईल की जेव्हा सुतक वगैरे असेल किंवा पुरुष सुद्धा कुठे बाहेर वगैरे गेले तर मुक्काम वगैरे राहिला आणि तिकडे एखादा गुरुवार आला तर मग तेव्हा त्यांनी उपवास केला तरी सुद्धा चालेल. किंवा मग कधी कधी असंही होतं की नाईलाज होतो आणि एखाद्या गुरुवारी आपल्याकडून पूजा तर काय उपवास सुद्धा सुटून जातो, तर तेव्हा सुद्धा घाबरायचं काही कारण नाही. तुम्ही मार्गशीर्ष महिना जरी संपला तरी पण जितक्या गुरुवारी तुमचं असं काही झालेलं आहे, जसं की उपवास सुटला किंवा मग पूजा झाली नाही, तर मात्र तुम्ही तेवढे गुरुवार जास्त करू शकता. तर थोडक्यात मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जसं की सुतक, त्याचबरोबर मासिक पाळी किंवा अशा काही अडचणी की ज्यावेळेस आपल्याकडून व्रत किंवा उपवास यापैकी काही झालं नाही, म्हणजे पूजा किंवा उपवास असं काही झालं नाही तर मग तितके गुरुवार तुम्हाला जास्त करायचे आहे. इतर कोणतेही उपवास असताना हे गुरु गुरुवार व्रत आलं तरी पण तुम्हाला हे व्रत करायला काहीच हरकत नाही. म्हणजे कधी कधी एखाद्या वेळेस काय होतं की गुरुवारी एकादशी आली, म्हणजे याच दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला गुरुवारी एकादशी आलेली आहे आणि तुमचं मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारसुद्धा चालू आहे किंवा दुसरंसुद्धा व्रत या मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आलं तर मग तुम्ही उपवासामध्ये तुम्हाला माहिती आहे की कोणताही उपवास असला तरी पण फळ खायला काहीच अडचण नाही आहे, तर तुम्ही हे व्रत तुमचं चालू ठेवू शकता, सोडण्याची अजिबात गरज नाही आहे. यावर्षी एकादशी आलेली आहे तर एकादशी आली आहे तर मग कसं करायचं? एकाशी एकादशी तर आपण संपूर्ण चोवीस तासाची करतो आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतो, तर मग तुम्ही त्या गुरुवारी काय करायचं आहे, गुरुवारी उपवास न सोडता दुसऱ्या दिवशी सोडला पाहिजे. म्हणजे दोन्ही टाईम तुम्ही फळ दूध असा आहार घ्यायचा आहे आणि शुक्रवारी आपल्याला उपवास सकाळी सोडायचा आहे. तर हे करण्यास काहीच हरकत नाही. आणि यंदा तर म्हणजे काय होतं, प्रत्येक जेव्हा पहिलाच गुरुवार येतो तर त्याच्या अगोदर म्हणजे जेव्हा मार्गशीर्ष महिना सुरू होतो तेव्हा खंडेरावाचा नवरात्री म्हणजे ज्याला आपण षडरात्री म्हणतो तर त्याला सुद्धा सुरुवात झालेली असते. बरेच जण बरेच जणी षडरात्रीचे सुद्धा उपवास करतात, तर तेव्हा महालक्ष्मीचं व्रत चालू ठेव ठेवलं तरी चालेल का? नक्की चालू ठेवा, तुम्ही चालू ठेवू शकता, त्याची काही हरकत नाही. आणि ज जसं की म्हणणं येतं की मार्गशीर्ष महिना सुरू झाल्यानंतर समजा आपल्याकडून पहिलाच गुरुवार धरणं झाला नाही किंवा काही कारणामुळे विसरून गेलो किंवा राहून गेलो, कोणतंही कारण असो, पण पहिला गुरुवार समजा आपल्याकडून झाला नाही तर मग आपण पुढचे गुरुवार करू शकतो का? हो, नक्की. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे व्रत जर करणार असाल, त्यानंतर जेव्हा तुम्हाला वाटलं की गुरुवारी आपल्याला हे व्रत करायचं आहे तर ज्या गुरुवारी तुम्ही पूजा मांडणी कराल, उपवास कराल, तो तुमचा पहिला गुरुवार असेल. आणि अशा पद्धतीने त्या वर्षात मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आहेत तर तितके गुरुवार तुम्ही करू शकता. तर यंदा आहे चार गुरुवार. तुमच्याकडून काही कारणांमुळे पहिला गुरुवार झाला नाही आणि लक्षात आलं की माझा तो गुरुवार सुटून गेला, तर दुसऱ्या गुरुवारी लक्षात आलं की माझा तो गुरुवार सुटून गेला किंवा राहून गेला किंवा त्या दिवशी माझा मासिक धर्म होता, तर दुसरा गुरुवार जो आहे तो तुमचा पहिला गुरुवार असेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही पुढचे चार गुरुवार करायचे आहे. आणि जरी मार्गशीर्ष महिना संपून गेला तरी सुद्धा हवं तर तुम्ही त्याचं जे उद्यापन आहे ते तुम्ही मार्गशीर्षात महिन्यात करून टाका आणि त्यानंतर जो पौष महिना येईल त्यात एक एक किंवा दोन गुरुवार म्हणजे जसे तुमचे वाढले असतील त्यानुसार तुम्ही जास्त करू शकता. आता व्रताचा जो काही क्रम आहे तो तुम्ही सारखा ठेवायचा आहे. तर कधी कधी काय होतं, एखाद्याला दिवसा व्रत करायला जमत नाही तर त्यांचं असं विचारणं असतं की आम्ही रात्री हे व्रत केलं तर चालेल का? तर मग तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला मग रात्री व्रत करायचं आहे. दिवसभर तुम्ही पूर्ण आहार घेऊ शकता, ज्यांना रात्री करायचं आहे त्यांनी रात्री पूजा मांडणी करायची आणि रात्री हे व्रत करायचं, तर तुम्हाला संपूर्ण चारही गुरुवार हेच करावं लागेल. आणि ज्याची अशी इच्छा आहे की मी शक्यतोवर हे व्रत आहे ते आपल्याला दिवसा करायचं असतं, पण एखादा एक असतो की त्याची दिवसाची समजा अडचण आहे, रात्री व्रत करणं त्यांना सोयीस्कर जाणार असेल तर मग तुम्हाला सर्व गुरुवारी तसं करावं लागेल. तुम्ही समजा दोन गुरुवार दिवसा उपवास केला आणि नंतर तुम्हाला वाटलं की नाही मी आता रात्री व्रताला सुरुवात केली तर चालेल का, तर असं अजिबात चालणार नाही. व्रतामध्ये एकसारखेपणा असला पाहिजे. त्यामुळे ज्या वेगळे तुम्ही उपवास करत आहात तर सगळे गुरुवार अगदी तुमच्या त्याच वेळेत झाले पाहिजे. पुढचा महत्त्वाचा नियम आहे की बघा, तर हे व्रत करत असताना नक्की तुम्ही या पोथीला का होईना वाचत असतात तर त्या पोथीमध्ये महालक्ष्मीची समजा तुम्ही कथा वाचत आहात, महात्म्य वाचत आहात किंवा जे काही असेल ते, तर ते वाचता असताना तुम्ही तुमच्या कुटुंबाला सुद्धा सहभागी करून घ्यायचा आहे. जरी कुटुंबातील एखादा दुसऱ्या व्यक्तीला उपवास आहे, बाकी त्यांना नाही आहे, तर पण हे जे काही तुम्ही वाचता तर त्याचा लाभ, त्याचा श्रवण करण्याचा जो काही लाभ आहे तो प्रत्येकाला होऊ द्या. तर तुम्ही तुमच्या शेजारच्या बाज-, बाजूचा व्यक्तीसुद्धा बोलवू शकता, जर तुमचे त्यांच्याशी संबंध चांगले असतील तर. कारण पोथीचा लाभ तुम्ही तुमच्याद्वारे जितक्या लोकांना द्याल तितकं तुम्हाला या व्रताचं पुण्यफळ अधिक पटीने मिळणार आहे. आणि जेव्हा तुम्ही ही कथा वाचता किंवा महात्म्य वाचता तर तेव्हा ते वाचताना एकाग्रता असावी. घरात व्यक्ती किंवा लहान मुलांना सुद्धा शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा, कारण बऱ्याच वेळा लहान मु-, मुलं मुले सुद्धा डिस्टर्बन्स वाढतो. तर पोथी वाचन चालू असताना गुप्त स्वरूपामध्ये तुम्हाला महालक्ष्मीचं अस्तित्व वेगवेगळ्या संकेताद्वारे जाणवेल. ते संकेत कोणते असतात ते सुद्धा मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओत नक्की सांगेल. पण तुम्ही जर शांतता आणि एकाग्रता ठेवली नाही तर तुम्हाला असे कोणतेही अनुभव येणार नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हाही पोथी वाचता, कथा वाचता तर नक्की एकाग्रता ठेवण्याचे प्रयत्न करा. कधी कधी महालक्ष्मी माता तुमची परीक्षा घेण्यासाठी सुद्धा काही कारण नसताना तुमच्याकडून एकाग्रता होणार नाही अशा गोष्टी तुमच्या बाबतीत घडू शकतात. पण तीच ती वेळ असते तुमच्या परीक्षेची आणि त्या परीक्षेत तुम्ही खरं उतरणं, त्यामुळे सगळी शक्ती एकवटून तुमचं जे मन आहे ते अगदी एकवटून एकाग्र करून तुम्ही ते कथा वाचा आणि तो अनुभव जो आहे माता लक्ष्मीच्या सहवासाचा तर तो नक्की घ्या. तुम्हाला नक्की माता लक्ष्मी दर्शन देईल किंवा तिचा एखादा का होईना संकेत जरूर देईल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी हे व्रत करायचं असतं, म्हणजे पहिल्या गुरुवारी या व्रताला सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं असतं. तर मी तुम्हाला आतापर्यंत दोन ते तीन वेळा सांगितलं आहे की यंदा चार गुरुवार आहे आणि शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे. तर आपल्याला एकादशीच्या दिवशी उद्यापन करायचं नाही आहे, आपल्याला पौष महिन्यामध्ये येणाऱ्या पहिल्या गुरुवारी करायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी जेव्हा तुम्ही उपवास सोडाल तेव्हा देवीला काही का होईना गोडाधोडाचं किंवा तुमच्या परीने तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने नैवेद्य दाखवायचा आहे. गायीसाठी सुद्धा घास काढून ठेवायचा आहे. गाईचा घास तुम्हाला देणं शक्य नसेल किंवा गाईला नैवेद्य देणं शक्य नसेल तर गाईऐवजी तुम्ही कोणत्याही मुक्या प्राण्याला जर ते अन्न दिलं, समजा गुरुवारच्या दिवशी जमलं नाही, शुक्रवारच्या दिवशी तुम्ही सकाळी गाईऐवजी समजा कुत्रे वगैरे असतील किंवा दुसरे काही पा पाळीव प्राणी असतील, पाळीव नसतील तर दुसरे असतील, पक्षी असतील, त्यांना जरी तुम्ही तो गाईचा नैवेद्य दिला तरी सुद्धा तुम्हाला चालेल. गोमातेचा आशीर्वाद मिळून जाईल किंवा ते मुख्य जीव सुद्धा तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबियांना सह तुम्हाला सुद्धा उपवास सोडताना व्यवस्थितपणे भोजन घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही उपवास सोडताना जितकं काही अन्न हवं आहे ते तुम्ही तुमच्या ताटामध्ये घेऊ शकता. परत परत तुमच्या ताटामध्ये अन्न घ्यायचं नसतं, हा महत्त्वाचा नियम तुम्हाला पाळायचा आहे. त्यामुळे एकदमच तुमच्या गरजेनुसार तुमच्या ताटामध्ये वाढून घ्या, परत काही मागू नका किंवा परत काही घेऊ नका. महालक्ष्मी व्रताची ही पूजा मांडण्यासाठी तुम्हाला कोणत्याही गुरुजींना बोलावण्याची आवश्यकता नाही. जी व्यक्ती हे व्रत करणार आहे त्याने स्वतःही पूजा मांडावी किंवा कधी कधी काही आकस्मिक कारणाने स्वतः पूजा मांडू शकला नाहीत तर तुम्ही घरातील इतर व्यक्तीकडून ही पूजा मांडून घेऊ शकता. उपवास मात्र तुम्ही स्वतः करायचा आहे. शक्यतोवर एक काळजी घ्या तुम्ही की तुम्ही जर व्रत करत आहात तर पूजासुद्धा तुम्हीच मांडा, जेणेकरून तुम्हाला व्रताचं फळ जे आहे ते अधिक पटीने मिळेल आणि तुमचं जे व्रताचं पुण्य आहे जे ते संपूर्ण तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही ही पूजा जेव्हा मांडता तर पूजा करताना एकतर तुमचं तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असेल याच पद्धतीने तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. कारण तुम्हाला माहिती आहे जरी पण तुम्ही देवाचं तोंड समजा उत्तरे के उत्तरेकडे केलं तरी पण पूजा करताना तुमचं तोंड दक्षिणेकडे जाईल. त्यामुळे उत्तर आणि दक्षिण दिशा निवड निवडू नका, पूर्व पश्चिम तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. त्याचबरोबर जिथे तुम्ही पूजा मांडता तर ती जा जागा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे किंवा मग ती सारवून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही जो काही तांब्या वापरता तर तो तांब्याचा असला पाहिजे असं काही नाही, कोणत्याही धातूचा तांब्या तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये स्वच्छ पाणी तुम्हाला दर गुरुवारी भरायचं आहे, कारण दर गुरुवारी आपण ही पूजा मांडतो तर शुक्रवारी आपल्याला ती पूजा उचलायची असते. तर नारळ असेल, त्याचबरोबर यामध्ये आपण जे नाणं सुपारी टाकतो तर ते सुद्धा तेच वापरायचं आहे. फक्त दुर्वा असतील, फुलं असतील किंवा कलशातलं पाणी असेल तर ते मात्र आपल्याला दर गुरुवारी वेगळं घ्यायचं आहे आणि पानसुद्धा ताजी वापरायची आहे. तर यामध्ये तुम्ही पाच पानांचा वापर करू शकता किंवा मग वेगवेगळ्या झाडांची पाच किंवा विषम संख्यामध्ये जितकी पानं मिळतील तितकी तुम्ही कलशाच्या सजावटीसाठी वापरली सुद्धा चालतं, कारण कलशाची जी पानं असतात तर ती चैतन्याचं प्रतीक मानली जातात. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही सजावट करू शकता. बरेच जणी मुखवटे सुद्धा लावतात किंवा नारळाला जे आहे त्याला सुद्धा देवी लक्ष्मीचं स्वरूप मानून काही अलंकार घालतात. तर तुमची तशी पद्धत असेल किंवा तसं तुम्हाला करायला आवडणार असेल तरी सुद्धा काही हरकत नाही. त्याचबरोबर कलशाच्या समोर तुम्हाला थोडीशी दक्षिणा ठेवायची आहे. तर तुम्ही म्हणजे पुस्तकामध्ये असं दिलेलं आहे की कलशाच्या समोर सव्वा रुपये ठेवावे, पण आता तुम्हाला माहिती आहे की पंचवीस पैसे किंवा ज्याला आपण चाराणे म्हणतो किंवा पन्नास पैसे जरी आपण म्हटलं तरी पण ते आपल्या व्यवहारामध्ये आता वापर नाही, त्यामुळे ते ठेवून सुद्धा काही उपयोग नाही. त्यामुळे तुम्ही पाच रुपये किंवा अकरा रुपये तुमच्या इच्छेनुसार त्या कलशासमोर ठेवले तरी सुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर कलश स्थापना जेव्हा तुम्ही करतात तर खाली जे काही धान्य ठेवता तर त्यामध्ये तुम्ही तांदूळ किंवा गहू काही पण वापरू शकता, पण ते व्यवस्थितपणे पसरून ठेवा, जेणेकरून तुमचा कलश सुद्धा त्यावर अगदी व्यवस्थित बसेल. आणि कलश जर हालत असेल तर बऱ्याचदा नारळ सुद्धा पडण्याची शक्यता असते आणि कळस जर सांडला तर आपल्याला मनामध्ये परत काही ना काही विचार जे आहेत ते सुरू होतात. त्यामुळे कलश स्थापना अगदी व्यवस्थितपणे करा. आता ज्या ज्यांकडे माता लक्ष्मीचा फोटो वगैरे नसेल तर त्यांनी माता लक्ष्मीचे जे पोथी असतात म्हणजे जे आपण व्रत पुस्तक म्हणतो तर त्याच दोन घेतल्या. एक पुस्तक आहे जी पोथी आहे ती आपण कथा वगैरे महात्म्य वगैरे वाचण्यासाठी वापरलं तरीसुद्धा चालेल आणि एक पोथी आपण देवी लक्ष्मीचा फोटो म्हणून पूजेसाठी वापरला तरीसुद्धा चालेल. आता तुमचं गुरुवारचं जे हे व्रत असेल तर गुरुवार जो आहे तो दत्तगुरूचा सुद्धा दिवस आहे, तर तुम्ही त्यांचे सुद्धा ध्यान या दिवशी करू शकता, त्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. तर दररोज रात्री झोपा वे तुम्हाला झोपताना तुम्हाला ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जास्तीत जास्त हजार वेळा हा जप करीत जा असा पुस्तकामध्ये म्हणजे पोथीमध्ये दिलेला आहे. पण एवढ्या वेळेत जर शक्य नाही झालं तर दोन्ही हात जोडून तुम्ही एकदाच ओम श्रीम नमः हा मंत्र म्हणाला आणि त्यानंतर तुम्ही झोपला तरी सुद्धा चालेल. कुटुंबातील सर्व माणसांनी एकत्र बसून दररोज म्हणजे महालक्ष्मीचं व्रत असो किंवा नसो तर हा जर जप तुम्ही केला किंवा एखादा तुम्ही रात्री झोपायच्या वेळा हा मंत्र म्हणाला तर तुम्हाला नक्की माता लक्ष्मी खूप चांगले अनुभव देईल, यामध्ये मात्र काही शंका नाही. प्रत्यक्ष अनुभव तुम्ही स्वतः मिळवायचा आहे तर तितकी मनोभावे श्रद्धा तुम्ही तुमची देवी लक्ष्मीची असली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महालक्ष्मी व्रताचे सर्व नियम अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगितले आहे. मान्य आहे व्हिडिओ थोडासा नेहमीपेक्षा मोठा झालेला आहे, पण तुम्हाला सगळी महा माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून मला सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे ज्यांना ज्यांना हे व्रत करायचं आहे अशा प्रत्येकाला ही माहिती मिळणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांनी काळजी घ्या आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.